अवधूत चिंतन गुरुदेव दत्त shree swami samarth. स्वागत आहे तुमचं पुन्हा एका माझ्या नव्या व्हिडिओमध्ये. मी आज तुम्हाला स्वामी महाराजांना आपल्या मनातील इच्छा कशी बोलून दाखवावी, स्वामी महाराजांना आपले साकडे कसे घालावे तेच तुम्हाला मी आज व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ पूर्णपणे पहा. आपल्या घरातील जे देवघर आहे तिथे आपल्याला बसायचं आहे आणि देवघरामध्ये स्वामींचा फोटो किंवा मूर्ती असणे आवश्यक आहे. आणि जेव्हा आपल्या घरामध्ये स्वामींचा फोटो असतो तेव्हा असं वाटतं की आपल्यासोबत कोणीतरी आहे. आणि स्वामींचा मंत्र आहे, वाक्य आहे, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. त्यामुळे आपल्या घरामध्ये स्वामींचा फोटो असणं आवश्यक आहे. आणि आपल्या घरामध्ये स्वामींचा फोटो असणं ही किती भाग्याची गोष्ट आणि किती मोठी गोष्ट आहे ना. त्यामुळे प्रत्येकाने आपल्या घरामध्ये स्वामी महाराजांचा फोटो किंवा मूर्ती ठेवावी. आपल्या घरातील जे देवघर आहे त्या देवघरासमोर आपल्याला बसायचं आहे आणि स्वामी महाराजांना मुजरा करायचा आहे. मुजरा कसा करतात हे जर तुम्हाला माहीत नसेल तर मला कमेंट करा, मी तुम्हाला नक्कीच त्याच्याबद्दल सांगेन. आणि त्यानंतर आपल्याला दोन्ही हात आपल्याला जोडायचे आहेत आणि स्वामी महाराजांना साकडं घालायचं आहे. साकडं काय घालायचं, जी तुमची इच्छा आहे मनातील, जे तुम्हाला हवं आहे ते स्वामी महाराजांना सांगायचं आहे आणि बोलायचं आहे की स्वामी महाराज मी खूप प्रयत्न करत आहे पण माझ्या प्रयत्नांना यश भेटत नाही आहे आणि मी खूप संकटात आहे. जे तुमचं संकट असेल ते सांगा आणि सांगा स्वामी महाराजांना की मला ह्या संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग दाखवा आणि हे संकट जे आहे ते मला पेलण्याची ताकद द्या. स्वामी महाराज मी खूप दिवसापासून प्रयत्न करत आहे, मला या गोष्टीमध्ये माझं मन लागत नाही किंवा या गोष्टीमध्ये माझं काम होत नाही की हे काम व्हावं, हे तुम्ही स्वामी महाराजांना मनापासून सांगा. जे तुमच्या मनामध्ये आहे, जसं आपण एका फ्रेंडशी बोलतो, आपल्या घरातल्या रिलेटिव्हशी बोलतो, तसं त्या प्रकारे तुम्ही स्वामी महाराजांशी संवाद साधा. आपले जसं की स्वामी महाराज आपल्यासमोर आहेत आणि आपण ते आपले आई-वडील आहेत, तसं त्या प्रकारे स्वामींना आपलं गुरु माना आणि जी तुमची काही इच्छा आहे ते स्वामी महाराजांना सांगा. आणि तुम्ही जर तुमच्या जवळपास जर मठ असेल, केंद्र असेल, त्या केंद्रामध्ये जाऊन पण तुम्ही ही इच्छा तुम्ही स्वामी महाराजांची बोलू शकता. कारण केंद्रामध्ये मठामध्ये कसं सकारात्मक ऊर्जा असते आणि तिथं कसं मंत्र, स्तोत्र, पठण, पारायण चालू असतं आणि तेच आपल्या कानावरती राहतं आणि तिथं सकारात्मक ऊर्जा असते. त्यामुळे तुम्ही तिथे जाऊन जर गुरुवारी बोलला स्वामीसमोर, तुमची इच्छा आणि साकडं घातलं तर नक्कीच ते तुमचं पूर्ण होईल. घरामध्ये पण चालू शकतं, पण घरामध्ये एवढी सकारात्मक ऊर्जा नसते, तरी तुम्ही घरामध्ये जर केलं चालेल. जवळपास तुमच्या मठ किंवा केंद्र असेल तिथे तुम्ही जाऊन करा. आपण जेव्हा देवाची कोणतीही सेवा किंवा कोणतीही गोष्ट करतो ती नित्यनियमाने झाली पाहिजे. अर्धवट माहिती घेऊन काही करण्यात काही अर्थ नाही आणि वेळ वाया जातो आणि ती गोष्ट पूर्ण होत नाही. त्यामुळे तुम्हाला जर कोणती सेवा करायची असेल, स्वामींना काही गोष्ट सांगायची असेल, काही करायची असेल, पूजा अर्चा काही करायची असेल तर ती पूर्णपणे तुम्ही त्याची माहिती जाणून घ्या आणि ती नित्यनियमाने करा, तरच त्याचा तुम्हाला लाभ होईल. स्वामी महाराजांचा आवडता दिवस हा गुरुवार आहे आणि त्या दिवशी जर तुम्ही ते मठामध्ये जाऊन किंवा केंद्रामध्ये जाऊन स्वामी महाराजांसमोर बसून जर तुमची इच्छा बोलली, तुमचे जे मागणं आहे, साकडं जे सांगितलं तर ते नक्कीच पूर्ण होईल. आणि आज ह्या चुका करू नका. रोज रोज स्वामी महाराजांजवळ तुम्ही मागणं मागत जाऊ नका, कारण स्वामी महाराजांना सगळं तुमच्या मनात माहिती असतं. स्वामी महाराज हे परब्रह्म आहेत, पर आत्मा आहेत आणि तुमच्या मनामध्ये काय चाललं आहे, तुम्हाला काय हवं काय नको हे स्वामींना सगळं माहिती असतं आणि तुमची काय तळमळ चालली आहे ह्या प्रत्येक गोष्टीकडे स्वामींचं लक्ष असतं आणि स्वामी तुम्हाला जे योग्य आहे तेच देणार. त्यामुळे रोज रोज स्वामी महाराजांना मागणं मागत जाऊ नका. जे आहे ते एकदाच मागा, नक्की तुम्हाला स्वामी महाराज त्यातून बाहेर काढतील, त्याचं तुम्हाला नक्कीच फळ भेटेल आणि त्यातून तुम्हाला यश पण भेटेल.
प्रयत्न करणं हे आपल्या हातामध्ये आहे आणि जेव्हा आपल्याला वाटते की आपण एखादी गोष्ट वाईट करतोय किंवा वाईट आपल्याकडून होते तेव्हा ती नक्की सुधारायला पाहिजेत. किंवा स्वामी महाराज सगळं पाहत असतात की आपल्या हातून काय चांगलं होतं आणि काय वाईट होतं. एवढं लक्षात ठेवा की आपल्यामुळे कुणाच्या डोळ्यामध्ये अश्रू आले नाही पाहिजे. कुणाला किती आणि काय द्यायचं हे स्वामी महाराजांना चांगलं माहिती असतं, त्यामुळे रोज रोज साकडं किंवा मागणं मागत जाऊ नका. जी एखादी आपली आनंदाची गोष्ट आहे ती नक्कीच तुम्ही स्वामीसोबत शेअर करा. स्वामींच्या फोटोजवळ उभा राहा, स्वामीजवळ हात जोडून थांबा, बसा आणि सांगा स्वामी महाराजांना, स्वामी महाराज आज असं झालं, आज तसं झालं. तुमचं जे दुःख आहे ते पण तुम्ही स्वामी महाराजांना सांगा. म्हणजे असं एखाद्या माणसासोबत आपण रोज बोलतो, जसं की समजा आपले कोण आईवडील बाहेर आहेत किंवा कोण फ्रेंड आहे त्यांच्यासोबत जसं संवाद साधतो आम्ही कॉल करून, तसं तुम्ही रोज सकाळी किंवा संध्याकाळी स्वामी महाराजांच्या समोर बसा आणि हात जोडून तुमच्या मनात जे काय चाललं आहे ते तुम्ही सांगू शकता. म्हणजे स्वामी महाराज आज असं झालं, ही आनंदाची गोष्ट आहे किंवा हे दुःख आहे, हे दुःख तुम्ही जे तुम्हाला जे चांगलं आहे तेच तुम्हाला स्वामी महाराज देतील. तेव्हा तुम्ही रोज स्वामी महाराजांशी संवाद साधा, स्वामी तुमच्या मनात ज्या इच्छा आहेत स्वामी महाराजांना बोलून दाखवा. पण साकडं मागणं हे जेव्हा तुम्हाला मागायचं असतं ते गुरुवारी एकच दिवस मागा, पण जे तुमचं रोजचं आहे दिनक्रम जे आहे उपक्रम आहे रोजचा जो सांगायचा तो तुम्ही रोज सांगू शकता. काही वेळेला काय होतं की म्हणजे खूप लोकांची मी मॅसेज पण बघितले आणि खूप लोकांचा अनुभव पण असा आहे की ते काय करतात, पारायण करतात, 2-2 3-3 तास एका जागी बसतात, पारायण करतात. तुमचं जर लक्ष त्या पारायणामध्ये नसेल, तुमचं जर तुमच्या हातामध्ये जर पुस्तक ग्रंथ असेल आणि तुमचं लक्ष भलतीकडे असेल, तुम्ही जर तुमचं मन एकाग्रता नसेल, तुमच्या जर इच्छा नसेल, तुम्ही असंच बसलाय चला हे पारायण केल्यानंतर मला हे भेटणार, जर तुम्ही म्हणते पारायण करत असाल तर ते कधीच पूर्ण होणार नाही, तुमची इच्छा कधीच पूर्ण होणार आहे. जर तुम्ही 2 तास बसून ती सेवा करण्यापेक्षा जर 5 मिनटं जरी स्वामींचा 108 वेळा shree swami samarth जप केला तरी ते पूर्ण आहे, तरी ती तुमची भक्ती स्वामींना आवडेल. 5 मिनिटाची भक्ती आहे तरी तुम्हाला स्वामी महाराजांना खूप मनापासून आवडेल. आणि त्यानंतर जर तुम्ही तारक मंत्र जरी केला 11 वेळा तरीसुद्धा ते स्वामी महाराजांना खूप मनापासून आवडेल, कारण स्वामी महाराजांना मनापासून केलेली भक्ती आवडते. काही लोक बोलतात की सेवा करायला मला टाईमच नाही, टाईमच नाही आहे. 5 मिनटंसुद्धा टाईम नाही का तुम्हाला स्वामींचा श्री स्वामी समर्थ म्हणाला, श्री स्वामी समर्थ 108 वेळा म्हणाला, तुम्हाला सुद्धा टाईम नाही आहे का? मग आपण तर फोन पाहतोच, फोनवरती रील्स बघतो, हे बघतो, ते बघतो, सगळं करतो, पण त्यासाठी तुम्हाला फक्त तुमच्या जर इच्छा वाटतं की तुम्हाला पूर्ण व्हायला, तुम्हाला वाटतं की स्वामी समर्थांचा आशीर्वाद आपल्या पाठीशी राहावा, तर तुम्ही 5 मिनिटं तुम्ही स्वामी महाराजांना देऊ शकत नाही का? आपल्या दिवसामध्ये फक्त 5 मिनिटं तुम्ही सकाळी उठल्यानंतर सुद्धा स्वामींचं नामस्मरण करू शकता, रात्री झोपताना सुद्धा नामस्मरण करू शकता तुम्ही, तेवढे तरी सुद्धा 5 मिनिटं स्वामी महाराज देऊ शकतात ना. आणि नक्कीच तुम्ही स्वामींची सेवा करून पहा, तुम्हाला त्याचा खरंच खूप खूप असं चांगला लाभ भेटेल आणि स्वामी महाराज तुमचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी राहील. आणि स्वामी महाराजांना जे मागणं, जे साकडं मागायचं आहे तुम्ही या प्रकारे स्वामी महाराजांना आपल्या मनात इच्छा सांगा आणि जे काही तुम्ही सांगणार स्वामी महाराजांना ते मनोभावे सांगा, उगाचच वरवर नाही सांगायचं आणि कोणतीच सेवा वरवर नाही करायची. आजकाल काय चाललंय, मी पारायण केलं तुला मला हे भेटलं, तू पारायण केलं हे म्हणजे पारायण करता ते मनापासून करा, उगाचच नाही पारायण केलं पारायण केलं, हे अध्याय केलं ते अध्याय केलं, मनी नाही भावण देवा मला पाव, असं कधी झालं नाही आणि असं कधी होणारच नाही. जी काही तुम्हाला स्वामी महाराजांची सेवा करायची आहे ती मनापासून करा. श्री स्वामी समर्थ.